कारधा येथील वैनगंगा नदीपात्रात एका अनोळखी इसमाचा प्रेत पाण्यावर तरंगताना आढळून आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील कारधा येथील वैनगंगा नदीपात्रात दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी साडेदहा वाजता दरम्यान एका अनोळखी तरुणाचे प्रेत पाण्यावर तरंगताना दिसून आले. माहिती होताच गावात एकच खळबळ उडाली. गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. माहिती मिळताच कारधा पोलिसांनी घटनास्थळ गाठून प्रेत पाण्याबाहेर काढले. सदर प्रेत अनोळखी व्यक्तीचे असून जवळपास पस्तीस ते अडतीस वर्षे वयोगटातील असल्याचे पोलिसांकडून सांगितले जात आहे. पोलीस पाटील स्यालू सिंधी मिश्राम यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी पंचनामा करून प्रेत रुग्णालयात पाठविले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण अवताडे हे करीत आहेत. तर अनोळखी व्यक्तीची ओळख पटविण्याकरिता कारधा पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.